नमस्कार मित्रांनो, मराठी माहिती विश्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया चातुर्मासाबद्दल काही माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चातुर्मास म्हणजेच हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ. मात्र काही जण याला चातुर्मास असेही म्हणतात. चातुर्मास म्हणजे चार महिने. आषाढचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. भारतीय उपखंडात हा काळ मोसमी पावसाळ्याचा असतो. आषाढ शुद्ध एकादशीला सूर्य मिथुन राशीत येतो तेव्हा चतुर्मासाची सुरुवात होते. आषाढी शुद्ध एकादशीला पद्या एकादशी किंवा देवशयनी एकादशी असेही म्हणतात. चतुर्मासाला पौराणिक कथेचा संदर्भही आहे. ह्या काळात शेषशायी विष्णू जलाशयात क्षीरसागरात निद्रा घेतात असा समज आहे. चला तर मग जाणून घेऊया चातुर्मासाची एक पौराणिक कथा. मांधाता नावाचा एक चक्रवर्ती सम्राट होता. नारदांनी विचारले, पिता ब्रह्मदेवा, आषाढाच्या शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव काय आहे व तिचे महात्म्य काय आहे? मला सांगावे, कारण मला विष्णूची आराधना करायची आहे. ब्रह्मदेव म्हणाले, कलियुग आवडणाऱ्या मुनिश्रेष्ठा, तू चांगले विचारलेस. तू खरोखरच वैष्णव आहेस. त्रैलोक्यामध्ये एकादशीसारखे दुसरे पवित्र व्रत नाही. हे व्रत पुण्यकारक असून ते पापांचा नाश करते व सर्व इच्छा पूर्ण करते. ज्या माणसांनी जन्माला येऊन हे व्रत केले नाही त्यांना खरोखरच नरकाची इच्छा आहे असे समजावे. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी पद्या किंवा शयनी या नावाने प्रसिद्ध आहे. ऋषिकेशच्या प्रीतीकरिता या एकादशीचे व्रत उत्तम मानले जाते. आता मी तुला या एकादशीची पुराणातील एक कथा सांगतो. ही कथा ऐकल्याने महापापाचा नाश होतो. पूर्वी सूर्यवंशामध्ये मांधाता नावाचा एक राजा होता. तो चक्रवर्ती होता. सत्यप्रतिज्ञ व प्रतापी होता. तो आपल्या प्रजेचे पालन धर्माने व स्वतःच्या पुत्राप्रमाणे करीत असे. त्याच्या राज्यात कधीही दुष्काळ पडत नसे व कोणालाही कसलाही व्याधी होत नसे. त्या राजाच्या कोषागारात अन्यायाने मिळवलेले धनसुद्धा नव्हते. तो अशा प्रकारे राज्य करीत असताना पुष्कळ वर्षे लोटली. एकदा राजाच्या पूर्वजन्माच्या पापामुळे त्याच्या राज्यात तीन वर्ष पाऊस पडला नाही. त्यामुळे दुष्काळ पडून सर्व प्रजाजन त्रासले व भुकेने आर्त झाले. राज्यात धान्य नसल्यामुळे त्याच्या राज्यात देवयज्ञ, पितृयज्ञ, अग्निहोत्रे व वेदाध्ययन आदी व्यवहार बंद पडले. तेव्हा सर्व प्रजाजन राजाकडे आले आणि म्हणाले, राजा, प्रजेला हिताचे ठरेल असे आमचे बोलणे ऐक. पुराणामध्ये पंडितांनी पाण्याला नारा असे म्हटले आहे. तेथे पाण्यातच राहण्याचे भगवंताचे घर आयन आहे. म्हणून तर भगवंतांना नारायण असे म्हणतात. नारायण सर्वांच्या हृदयात राहतो. हा भगवान विष्णू पर्जन्यरूपच आहे. पर्जन्याची वृष्टी तोच करतो. त्यातूनच अन्न निर्माण होते व अन्नातूनच प्रजा निर्माण होते. हे राजा, असा हा पर्जन्य नसेल तर प्रजेचा नाश होतो. तेव्हा नृपश्रेष्ठा, ज्यामुळे पाऊस पडेल व आमचा योगक्षेम चालेल असे काहीतरी कर. राजा म्हणाला, प्रजाजनांनो, तुम्ही सांगितले ते अगदी बरोबर आहे. अन्न हे ब्रह्मस्वरूप आहे. सर्व चराचर जग अन्नामुळेच स्थिर आहे. सर्व भूतमात्र प्राणीमात्र अन्नातूनच निर्माण होतात. जगाचे जीवन अन्नावरच चालते. पुराणात व लोकांच्या तोंडून मी असे ऐकले आहे की राजांच्या अनाचरणामुळे प्रजाजनांना दुःख भोगावे लागते. मी सूक्ष्मबुद्धीने विचार करतो. मी काही पाप केल्याचे मला आढळले नाही. तरीही प्रजाजनांचे हित व्हावे म्हणून मी सर्व प्रयत्न करीन. राजाने असा विचार केला आणि विधात्याला नमस्कार करून व बरोबर मोठे सैन्य घेऊन तो गहन वनात गेला. तेथे तप करणाऱ्या श्रेष्ठ मुनींच्या आश्रमात त्याने भेट दिली. त्यावेळी त्याला ब्रह्मदेवाचा मानसपुत्र असलेला अंगीर ऋषी दिसला. त्याच्या तेजाने दाही दिशा उजळल्या होत्या. तो जणू दुसरा ब्रह्मदेवच असे वाटत होते. त्या ऋषीला पाहून मांधाता राजा आनंदित झाला व तो रथातून उतरून त्याच्यापुढे उभा राहिला. त्या ऋषीने राजाला आशीर्वाद देऊन त्याचे अभिनंदन केले व राज्यातील राजा, प्रधान, मित्र, भांडार, देश, किल्ले व सेना या राज्याच्या सात अंगांविषयी कुशल विचारले. राजाने स्वतःचे कुशल निवेदन करून ऋषीचे कुशल विचारले. नंतर ऋषीने राजाला इकडे वनात येण्याचे कारण विचारले. मुनीला ते कारण सांगताना राजा म्हणाला, मुनिश्रेष्ठा, मी स्वधर्माप्रमाणे पृथ्वीचे पालन करीत होतो. तरीही माझ्या राज्यात अनावृष्टी का व्हावी याचे कारण मला समजत नाही. माझा संशय नाहीसा व्हावा मी आपल्याशी आलो आहे. तरीही प्रजाजनांचा योगक्षेम चालेल व त्यांचे समाधान होईल असा उपाय सुचवावा. अंगिरा ऋषी म्हणाले, हे राजा, तू आषाढ शुक्ल पक्षातील पद्या नावाच्या एकादशीचे व्रत कर. या व्रताच्या प्रभावाने तुझ्या राज्यात निश्चितपणे उत्तम वृष्टी होईल. ही एकादशी सर्व सिद्धी देणारी व सर्व उपद्रवास नष्ट करणारी आहे. हे ऐकून राजाला खूपच आनंद होतो. हे राजा, तू आपल्या परिवारासह प्रजाजनांसह या एकादशीचे व्रत कर. मुनींचे हे म्हणणे ऐकून राजा घरी परतला. आषाढ महिना आल्यावर त्याने पद्मा एकादशीचे व्रत केले. ब्राह्मण, वैश्य, शूद्र या चारही वर्णांच्या प्रजाजनांनीही हे व्रत केले. सर्व पृथ्वी जलाने भरून गेली व थोड्या दिवसात शेते पिकांनी शोभू लागली. ऋषिकेशच्या प्रसादाने सर्व लोकांना सौख्य लाभले. याकरिता पद्मा एकादशीचे हे उत्तम व्रत अवश्य आहे. हे व्रत ऐश्वर्य व मुक्ती देणारे व सर्वांना शुभदायक आहे. या एकादशीचे महात्म्य वाचायला किंवा ऐकायला मनुष्य सर्व पापातून मुक्त होतो. याप्रमाणे ब्रह्मांड पुराणातील पद्मा एकादशीचे महात्म्य संपूर्ण झाले. मित्रांनो, चातुर्मासाबद्दल आजची माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.